अपेक्षित निर्णय नाही तर अपेक्षेपेक्षा अतिशय चांगला निर्णय चांगला कौल महाराष्ट्रातल्या मतदारांनी या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे मला वाटतं की आजपर्यंतचे सगळे रेकॉर्ड मोडले गेले असतील विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेता सुद्धा होता येत नाही इतके कमी आमदार त्यांचे या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि म्हणून सर्वप्रथम सर्व मतदारांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि लवकरच आमचं सरकार आता या ठिकाणी स्थापन होईल भाऊ काल पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालंय महायुती की महाविकास आघाडी महायुती सरकार आले आता दुसरा प्रश्न महाराष्ट्राला पडलाय मुख्यमंत्री कोण होणार तुमच्या मनात कोण दिसतोय मुख्यमंत्री आता आमच्या मनातले मुख्यमंत्री आपल्याला कल्पना आहे सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटतंय आमदारांना वाटतंय सर्वांना वाटतंय की भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा ही आमची सगळ्यांची इच्छा आहे कारण आमचा स्ट्राईक रेट तेवढाच आहे एकशे बत्तीस आमदार हे आमच्या या ठिकाणी निवडून आलेले आहेत जवळपास एकोणनव्वद टक्के स्ट्राईक रेट हा आमचा या ठिकाणी आहे आणि स्वाभाविक आहे सगळ्यांना वाटतं आहे सगळ्यांच्या मनातले मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत तेच मुख्यमंत्री परत व्हावेत कारण एकोणीस चौदा ते, ते एकोणीसमध्ये जे काम देवेंद्रजींनी पाच वर्ष या ठिकाणी केलं ते सर्वांच्या मनामध्ये आहे त्यामुळे पुन्हा सर्वांना वाटतंय की पुन्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत तरीही वरती जे पक्षश्रेष्ठी आहेत ते या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेतील फॉर्म्युला समोर पाहिलं एक आलाय की ज्याचे म्हणजे सहा आमदारांच्या मागे एक मंत्रीपद जे आहे ते दिलं जाईल असं एक फॉर्म्युला समोर आलाय अतिशय सायझेबल संख्येमध्ये आम्ही तिन्ही पक्ष महायुतीलाच कौल दिलेला आहे भाजपाला नाही पण महायुतीला चांगला कौल मतदारांनी या ठिकाणी दिलेलं आहे आमच्या लाडक्या बहिणीने दिलेलं आहे शेतकऱ्यांनी दिलेलं आहे वर्गाने या ठिकाणी दिलेलं आहे त्यामुळे जे वाटप होईल ते अतिशय योग्य या ठिकाणी होईल कोणाला किती खाते कोणती खाली द्यायची संदर्भामध्ये तिने आमच्या या ठिकाणी चर्चा करतील आणि अंतिम निर्णय मात्र त्या ठिकाणी वरती दिल्लीलाच आमच्या पक्षश्रेठींकडे होईल संजय राऊत आणि विरोधी पक्ष आपण वरती संशय व्यक्त करतोय इतकंच नाही तर आता शपथविधी सुद्धा गुजरातला मोदी स्टेडियमला करा गुजरातील लॉबी ठरवून मुख्यमंत्री ठरवतील असे तीन आरोप तुमच्यावर केले संजय राऊतांना गुजरात शिवाय काही दिसत नाही एवढा धसका त्यांनी अमित भाईंचा घेतलेला आहे पंतप्रधान मान्य मोदींचा या ठिकाणी घेतला आहे मला वाटतं मतदारांनी त्यांना खूप चोख उत्तर दिलेलं आहे पण ते आता बेशुद्ध अवस्थेत आहेत ते कोमामध्ये गेलेले आहेत आणि म्हणून ते काही बडबडत आहेत मला असं वाटतं ते काही बडबडायला लागलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी ते काही बोललेत तर लोकांचा आता विश्वास नाही मतदारांनी त्यांना चोख उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे इतकं जोरात उत्तर दिलेलं आहे की त्यांना आता तोंड काढायला सुद्धा जागा राहिलेली नाही आता म्हणून मग शेवटी त्यांचं ठरलेलं आधीपासून ईव्ही एमवरच बोलायचं मशीनवर बोलायचं दुसरं त्याच्याकडे बोलायला आता काही राहिलेलं नाही अतिशय तोंड घशी पडलेले सगळे घेवडे जे आहेत नेते हे सगळे तोंड घशी पडलेले आहेत आपण धन्यवाद आपण बघितलं गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया होती थेट ते, दे थे ते, ते प्रतिक्रिया देत होते संजय राऊतांच्या टीकेवर महायुतीने घेतलेल्या क्षमा करा महाआघाडीने घेतलेल्या भूमिकेवर त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आता